नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, एक दिलासादायक बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पंधरा हजार रुपये वाटप केले जाणार आहे. यामध्ये कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहे आणि कधीपासून याचं वाटप केलं जाणार आहे, कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला काही महत्त्वाचं कामसुद्धा करायचं आहे, हे काम कोणतं असणार आहे हे सुद्धा समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आला तर नंतर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी आज पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे, म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला आज एकोणीसशे हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये सुद्धा जमा झालेले आहेत. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी झाल्या नव्हत्या, काही शेतकऱ्यांचे जे काही नाव आहेत ते मिसमॅच आहेत, त्या कारणाने हे पैसे वाटप करण्यात आले नाहीत. आणि ज्या काही शेतकऱ्यांचे व्यवस्थितपणे नाव असतील त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या पैसे वाटप केले जाणार आहेत. अर्थातच दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. आणि ज्या पद्धतीने जे काही पी एम किसानची योजना चालू करण्यात आली होती दोन हजार एकोणीसला, त्याच पार्श्वभूमीवरती केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थातच शिंदे साहेबा शिंदे साहेबांच्या माध्यमातून नमो योजना ही चालू करण्यात आली होती. आणि नमो योजनेचे जे काही हप्ते येतात ते आतापर्यंत आपल्याला पाच हप्ते मिळालेले आहेत. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे सहाव्या हप्त्याची. या सहाव्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात सुद्धा तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. ही तारीख कोणती आहे ती सुद्धा आपण समजून घेणार आहोत. परंतु ज्या पद्धतीने आपल्याला पी एम किसानचे सहा हजार रुपये, त्याचबरोबर नमो योजनेचे सहा हजार रुपये, अशा पद्धतीने आपल्याला बारा हजार रुपये मिळत होते. आता पी एम जी काही नमो योजना आहे त्या नमो योजनेत तीन हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही वर्षाला आपल्याला सहा हजार रुपये मिळत होते त्याचे आता नऊ हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे चार महिन्याला दोन हजार रुपयाऐवजी चार महिन्याला आता तीन हजार रुपये नमो योजनेचे मिळणार आहे. आजच Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि जी काही नमो योजना आहे त्या नमो योजनेत एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप कधी केले जाणार आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी जे काही पी एम किसानचा आज एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे त्याच पार्श्वभूमीवरती आज पैसे वाटप होणं अपेक्षित होतं. परंतु दोन हजार दोन म्हणजे दोन हजार एकोणीसच्या नियमानुसार जे काही अठरा हप्त्याचं आपल्या खात्यावर पैसे वाटप करण्यात आले होते त्यामध्ये पी एम किसानचे सुद्धा पैसे वाटप करण्यात आले होते आणि नमो योजनेचे सुद्धा एकत्र पैसे वाटप करण्यात आले होते. परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या तफावती निर्माण झाल्या, बऱ्याच काही शेतकऱ्यांना हे पैसे वाटप करण्यात आले नव्हते. त्यासाठी आता मार्चच्या एक आणि दोन तारखेला जे काही नमो योजनेचा सहावा हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खाता खात्यावर वाटप केला जाणार आहे आणि त्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ सुद्धा करण्यात आलेली आहे. अर्थातच नऊ हजार रुपये नमो योजनेचे आणि पी एम किसानचे सहा हजार रुपये अशा पद्धतीने आपल्याला पंधरा हजार रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. वर्षाला आपल्याला पंधरा हजार रुपये हे मिळणार आहेत. असेच नवीन अपडेट घेण्याकरता, असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आला तर नंतर शेअर करा. जय शिवराय.